सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता लवकरच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत म्हणजेच रामनवमीपर्यंत आपल्याला चैत्र महिन्याचा उत्सव करायचा असतो. आता ते काय करायचं आहे, ज्या पद्धतीने सगळ्यात आधी सांगते की संपूर्ण वर्षभरात 4 नवरात्र असतात, त्याच्यामधले 2 गुप्त नवरात्र असतात आणि ज्या 2 आहेत त्याच्यातले एक शारदीय नवरात्र आणि एक असते ती चैत्र नवरात्र. आता शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीमध्ये काय फरक आहे तर सांगायला गेलं तर चैत्र नवरात्री आपण जेव्हा साजरी करत असतो तर याच्यात आपला जो मानसिक अडचण आहे, जे शारीरिक कष्ट आहे आणि जे ना आध्यात्मिक विकास व्हावा म्हणून चैत्र नवरात्री साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्री ह्या संसारिक अडचणी दूर करण्यासाठी साजरी केली जाते. आता यंदा चैत्र नवरात्री कधीपासून सुरू होते आहे तर 30 मार्च 2025 म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत म्हणजे चैत्र शुक्ल नवमी 6 एप्रिलपर्यंत आपल्याला राम नवरात्री आणि चैत्र नवरात्री दोन्हीही साजरी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघूया. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी चैत्र नवरात्र काही घरात घटस्थापना केली जाते तर काही घरात फक्त शारदीय नवरात्रीलाच घटस्थापना केली जाते. आता तुमच्याकडे जर ती पद्धत असेल घटस्थापनेची तर तुम्ही ती करू शकता. आता आधी आपण चैत्र नवरात्रीबद्दल बोलूया. तर ह्या चैत्र नवरात्री ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सव साजरी केला जातो आणि देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्र सुद्धा साजरी करायची असते. आता यंदा 30 मार्च ते 6 एप्रिल पर्यंत आपल्याला चैत्र नवरात्री साजरी करायची आहे आणि यंदा द्वितीया आणि तृतीया तिथी एकाच दिवशी आली आहे, म्हणून हा जो काही संपूर्ण सेवेचा कालावधी आहे हा 8 दिवसाचा असणार आहे. आता आपल्या सेवा काय करायची, आई भगवतीची आपल्या कुलदेवीची सेवा करणं संसारिक माणसांना अतिशय गरजेचं आहे. काही लोकांना अजून आपली कुलदेवी सुद्धा माहिती नाही. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहिती नसेल तर ती कशी माहिती करून घ्यावी याच्यासाठी थोडक्यात सांगते. जवळच्या केंद्रात जा, तिथे तुम्हाला मदत मिळेल किंवा तुमच्या आसपासचे जे तुमचे नातेवाईक आहेत, जे तुमच्याच कुळातले आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी मिळेल. कारण ज्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आस लागली आहे त्याच पद्धतीने आईला सुद्धा आपल्या लेकरांची आस लागलेली असते. तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला सापडेल की तुमची कुलदेवी कोण आहे. आता दुसरं, सेवा काय करायची, ज्या पद्धतीने घटस्थापना ज्या घरात केली जाते त्या घरात सगळ्या विधी केल्या जातात, पण आपल्याकडे घटस्थापना नाही होत, आमच्या घरात पण नाही होत. मग काय करायचं, आपण काहीच नाही तर अखंड दिवा तरी ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून प्रज्वलित करायचा. घटस्थापना नाही होत, आपण आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुमच्या घरात आपण ज्या पद्धतीने देवघरात मंगल कलश स्थापना करत असतो त्या पद्धतीने तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या घरात मंगल कलश स्थापना करू शकता. मंगल कलश स्थापना करून अखंड दिवा लावावा. दिवा जरी शांत झाला तरी घाबरू नका, काही होत नाही. देवाची माफी मागायची आणि नंतर तो दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता सेवा काय करायची ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये, म्हणजे ह्या ज्या ज्या 7-8 दिवसामध्ये मासिक धर्मसूतक आला तर तुम्हाला सेवा नाही करता येणार, किंवा अगदी तुमचा मासिक धर्माची तारीख असेल तर तुम्हाला सेवा नाही करता येणार, पण जेवढी जमेल तेवढी तर तुम्ही आई भगवतीची सेवा करू शकता. प्रत्येक ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची सेवा करत असतो, 9 रूपांची पूजा करत असतो, त्याच पद्धतीने इथे सुद्धा देवीच्या दुर्गा रूपांची आपल्याला 9 दुर्गा रूपांची आपल्याला पूजा करायची असते, सेवा करायची असते. आणि अतिशय सुंदर आणि प्रभावी ग्रंथ म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं. आपण तुम्हाला माहिती आहे केंद्रामध्ये चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याने सुरुवात होते ते आपण चैत्र पौर्णिमेपर्यंत दररोज पाठ होता. तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर सामूहिक सेवेला जा, भाग घ्या. पण नाही शक्य होत, केंद्राजवळ नाही आहे किंवा काही कारणांमुळे तुम्ही जाऊ शकत नाही, तर तुमच्या घरात तरी या 8 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं 8 पारायण, 3 पारायण, 1 पारायण तरी झालं पाहिजे. आई भगवतीची खूप सुंदर अशी सेवा आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान कुठलाही आहार घ्यायचा नाही आहे. जो आपण जेव्हा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असतो एका बैठकीतच जर तुम्ही एक पारायण करणार असेल तर अर्थात एक पारायण आपल्याला एका बैठकीतच करायचं असतं. भले तुम्ही संकल्पयुक्त करा नका करू, पण ज्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताचं आपण थोडे थोडे अध्याय जरी गॅप गॅपने घेतले तरी हरकत नाही, पण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीतच करायचं असतं. देव्या कवचने सुरुवात करायचं, ते क्षमापदान स्तोत्रपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. ज्यांना अगदी रोज एक पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी रोज 2-2 अध्यायाचं पठण करायचं आहे. हो, सुरुवातीला देव्या कवचने सुरुवात करायची, नंतर 1 ते 2 अध्याय येणार, दुसऱ्या दिवशी 3 ते 4 अध्याय येणार. या पद्धतीने रोज 2-2 2-2 अध्याय करून 7व्या दिवशी तुमचं एक अध्याय येतं आणि बाकीचं सगळं मग ते रात्री सुक्तम हे सगळं तुम्हाला पठण करायचं असतं. आणि त्याच्यानंतर क्षमापदन स्तोत्रम पठण करायचं असतं. आणि देवीचा रोज दररोज काही शक्य नाही झालं तर तुमची कुळदेवी कुठलीही असो तरी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या नवार्णव मंत्राचं एक माळ तरी तुम्हाला पठण करायचे आहे. अगदी 8 दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण झाले तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत मंडळी तर कमीत कमी एक पारायण करण्याचा तरी प्रयत्न करा. आता ही झाली पहिली सेवा. दुसरी, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. तुम्हाला माहिती का, दुर्गा सप्तशतीमध्ये देव्या कवच, रात्री सुक्तम, ह्या सुक्तम हे स्तोत्र जेव्हा तुम्ही पठण करता तुमचे विविध आजार, तुमच्या विविध समस्या फक्त त्या स्तोत्रांनी कमी होतात. दुर्गा सप्तशती ग्रंथाची प्रत्येक अध्यायाची फलश्रुती इतकी सुंदर आहे. तुम्ही जर रोज रोज एक एक अध्याय पठण केला तर तुमच्या कितीतरी अडचणी कमी होणार आहे. आणि जर रोज एक एक पाठ झाला, एक पाठ म्हणजे काय, संपूर्ण अध्याय पठण करणं 1 ते 13, हे जर तुमच्याकडनं झालं तर तुमच्या कितीही अडचणी असो त्या मार्गी लागतातच. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीची ओटी भरणं, कुंकुमार्चन करणं, हो तुमच्या घरात देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, तुमच्या घरात जरी तुम्ही घटस्थापना करत नाही आहे, मग ताई आमच्याकडे घटस्थापना करत नाही, मग आम्ही देवीचा टाक हलवायचा का? नाही शक्य होत तर तिथे देवीच्या ठिकाणी तरी कुंकुमार्चन करा. आता काही ठिकाणी हलवला जातो किंवा काही ठिकाणी फक्त टाकावर उचलून ठेवायचं आणि कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जर टाकांवर किंवा देवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करायची इच्छा असेल तर तुम्ही तो आणून म्हणजे तिथल्या तिथे तुम्ही करू शकता. आणि कुंकुमार्चन झालं की ते कुंकू काढून घ्यायचं, टाक आणि फोटो जागेवर जाऊ द्यायचा. नाहीतर श्रीयंत्र कोणाकडे असेल तर आवर्जून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं. माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, कुलदेवीचा फोटो, मूर्ती, टाक असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र काहीही नाही शक्य होत तर दररोज 9 वेळा किंवा 11 वेळा जे कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करत असतो त्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर जेवढं जास्त होईल तेवढं सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करण्याचा प्रयत्न करा. त्याच्याबरोबर ह्या 8 दिवसामध्ये एकदा 3, 5, 7, 9, 11 आपल्याला जे काही देवीचं आहे महालक्ष्मी अष्टकम, हो महालक्ष्मी अष्टकम आपण आपलं जे मार्गशीर्ष व्रताचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे बघा. तर महालक्ष्मी अष्टकमचं आवर्जून पठण करावं. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अतिशय सुंदर. आणि तुमच्या नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं जर तुम्ही पठण दररोज करण्याचा प्रयत्न केला तर खूप सुंदर असा अनुभव आणि त्या करण्याची पद्धत पण आहे, ती मी नक्कीच तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल, पण आता फक्त तोंडी सांगते. तर ही झाली कुलदेवीची सेवा. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये महिलांनो जेवढं जमेल तसं, मी विधवा आहे, मी असं आहे, देवीची सेवा करायला किंवा कुठल्याही देवांची सेवा करायला आपल्याला बंधन नाही आहे, असं कधीच मनात आणायचं नाही, मी करू का, मी करू का नाही. आता अर्थात मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस आपले थांबूनच जातात. मग अशा वेळेस जितके दिवस जमेल तितके दिवस तुम्ही सेवा करू शकता. अगदी कुठल्याही दिवशी तुम्ही संपूर्ण पाठ केला या 8 दिवसामध्ये तरी हरकत नाही, खूप चांगलं आहे. आणि खरं तर कुलदेवीची सेवा करण्यासाठी ही आपल्याला काळाची गरज आहे की आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं, तिचा कुळाचार करणं, कुलधर्म करणं. कारण चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आपण जेव्हा उपासना करत असतो तर ह्या म्हणजे जेव्हाही आपण करत असतो तेव्हा आपल्या कितीतरी अडचणी दूर होतात. म्हणून कुलदेवीची सेवा करणं दररोज नित्यनियमाने करणं खूप काळाची गरज आहे. पण ते नाही शक्य होत तर ह्या वेळेस तरी म्हणजे जेव्हा नवरात्र असतं तेव्हा तर आपल्याला भरपूर सेवा करायची असते. आणि महिलांना मी सांगेल, कारण आपणच सेवा करत असतो. तुमच्या घरात जर तुमचे मिस्टर, तुमचे जर पती, सासूबाई, जाऊबाई करत असेल तर उत्तम, पण नसेल करत तर शेवटी आपल्यालाच ते करायचं आहे. असो, तर ही झाली कुलदेवीची सेवा. आता ज्या पद्धतीने चैत्र नवरात्र असते त्या पद्धतीने रामनवरात्र पण असते. ते कधी आहे तर चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमी म्हणजे रामनवमी, प्रभू श्रीरामांचा जन्म. ह्या दिवसापर्यंत कमीत कमी एक वेळा तरी रामरक्षेचं पठण करा. रामरक्षा गर्भवती महिलांनी तर खूप सुंदर सेवा आहे रामरक्षा. तुम्हाला माहिती नाही त्या रामरक्षाची ताकद इतकी आहे ना की एखाद्याच्या आजारावर त्या रामरक्षाच्या फलश्रुतीमध्ये आपण प्रभू श्रीरामांना, तुम्ही जर वाचत असाल तर तुम्हाला त्याचा अर्थ समजेल, प्रभू श्रीरामांना आपण प्रार्थना करत असतो की माझ्या शरीरातले प्रत्येक अवयव त्यांच्यासाठी ती प्रार्थना असते. बघा, रामरक्षा जेव्हा पठण करत असतात, आता कोणी 11 वेळा करा, कोणी 3 वेळा करा, कोणी 5 वेळा करा, तर सुरुवात काय आहे? अस्ते श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीता रामो चंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती, इथून सुरुवात होता ते 8 ओव्यांपर्यंत आपल्याला पठण करायचं असतं. 9व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. फलश्रुती किती मोठी आहे बघा, कारण आपण प्रभू श्रीरामांना प्रार्थना करत असतो आणि रामरक्षा सुद्धा सिद्ध करायची असते. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्येच आपल्याला ती रामरक्षा सिद्ध करायची असते खरं तर. आणि रामनवमी नंतर ते आपल्याला दररोज आपल्या पठणात आणायचं असतं. म्हणून जास्तीत जास्त रामरक्षा पठण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मग तुम्हाला आता ताई एवढं शक्य होत नाही, ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या काही पठण करा, काही श्रवण करा. रामरक्षा तुम्ही एकदा पठण केलं तरी चालेल किंवा तुम्ही जास्तीत जास्त श्रवण केलं तरी चालेल, पण एकदा तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. एकदा करत असेल तर सगळं फलश्रुती घ्यायची. जर कोणी 3दा 4दा, तो तुम्हाला खोटं वाटेल, 1 ते 9 ओवी वाचायला तुम्हाला अर्धा मिनिटं लागतील किंवा 1 मिनिटं, जे नवीन आहे त्यांना 1 मिनिटं पण लागणार आहे. मग आणि फलश्रुती थोडीशी मोठी आहे, म्हणून सुरुवातीला जर 3 वेळा 1 ते 9 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे आणि नंतर फलश्रुती असते. त्याच पद्धतीने आहे की इथे पण तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे आणि नंतर ती तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. जास्तीत जास्त रामरक्षा पठण करण्याचाही प्रयत्न करा. रामरक्षा सिद्ध करणं आणि आपल्या घरात आपल्या मुलाबाळांनी रामरक्षा पाठ करणं अतिशय सुंदर सेवा आहे आणि तेवढीच ती प्रभावी सुद्धा आहे. रामरक्षा हे छोटं मोठा स्तोत्र नाही आहे, याची ताकद खूप मोठी आहे. दररोज मुलांकडनं रामरक्षा पठण करणं किंवा अगदी ह्या 8 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरात न चुकता संध्याकाळी 7 वाजले की रामरक्षा तुम्ही पठण करा, तुम्ही बसा, की जेणेकरून मुलं करतील. आता ताई रामरक्षा सकाळीच करायचं का? ह्या सगळ्या सेवा, देवीची सेवा दिवसभरात जेव्हाही जमेल तेव्हा करा. आता रात्री 8ला आणि 9ला दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकत नाही. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण तुम्ही रात्री करू शकता, पण दुर्गा पाठ, आपलं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्ही थोडंसं लवकर करण्याचा प्रयत्न करा. 5, 5:30, 6 पर्यंत, लेट करू नका. आणि ज्या काही रामरक्षा आहेत तर तुम्ही ती रात्री, संध्याकाळी, सकाळी, पहाटे कधीही पठण करू शकता. ही सेवा 12 ते 12:30 मध्येही करू शकता. सेवा कोणीही करू शकता, मांडणी करायची गरज नाही. जर तुमच्याकडे कुलाचार कुलधर्ममध्ये जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर तिथे जाऊन तुम्ही तिथे बसून सेवा करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी मस्त आपल्या देवासमोर बसून तुम्हाला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. चैत्र नवरात्र अतिशय महत्त्वाची आहे, याला तुम्ही हलक्यात घेऊ नका. 2 नवरात्र असते, आपण फक्त शारदीय नवरात्रीलाच महत्त्व देतो, पण चैत्र नवरात्र ही तेवढीच महत्त्वाची असते. काही घरात ह्या नवरात्राच्या कालावधीमध्ये मद्यपान, धूम्रपान, खाणंपिणं केलं जातं, हे अतिशय चुकीचं आहे. यानेच देवाचे जास्तीत जास्त दोष लागतात आणि ते आपण स्वतःहून ओढून घेतो. म्हणून भलेही घरात घटस्थापना होऊ नये होऊ, ह्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये घरात कुठल्याही प्रकारचं खाणं पिणं होणार नाही याची काळजी घ्या. दुसरं, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.